वय वाढेल तसा माणसाचा समजूतदारपणा वाढायला पाहिजे, समोरच्याला समजून घेण्याची कुवत वाढायला पाहिजे असं मला वाटतं. पण होतं भलतंच. काही माणसं वयाबरोबर जास्तीत जास्त हेकेखोर होत जातात. खरं तर त्यांच्या इतक्या वर्षाचा अनुभवाचा, ज्ञानाचा दुसऱ्या पिढीला खूप छान उपयोग होऊ शकतो, पण ते सांगण्याची पद्धत, बोलायचे शब्द, उच्चार हे इतकं विचित्र असतं की त्यांच्याकडून काहीही शिकावं वाटत नाही. बऱ्याच घरांमधून एकटे पडलेले वयोवृद्ध पाहिले की आपण तरुण पिढीला जबाबदार धरतो, पण तसं नसतं. अनेक वेळा त्यांच्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करून सुद्धा जेव्हा ते स्वतःचा हेका सोडत नाहीत, अहम सोडत नाही, तेव्हा ही पिढी करू दे त्यांना हवं ते असं म्हणून त्यांच्यापासून दुरावते, दुर्लक्ष करायला लागते. जोपर्यंत तुम्ही समोरच्याला स्वतःच्या ज्ञानाचा फायदा करून देत नाही, योग्य शब्दात त्यांच्याशी बोलत नाही, नवीन गोष्टी त्यांच्याकडून शिकत नाही, शिकण्याची तयारी दाखवत नाही, तुमचा फटकळ स्वभाव, तुमचा हेकेखोरपणा, हट्टीपणा हे सगळं तुम्ही कुरवाळत बसता तोपर्यंत तुम्ही एकटे पडतच जाणार. काळाबरोबर बदललं नाही तर त्या एकटेपणाला कुरवाळण्याशिवाय तुमच्याकडे काही राहणारच नाही. खूप वयोवृद्ध आपल्या घरातल्यांच्या तक्रारी घेऊन येतात आणि मग बोलता बोलता लक्षात येतं, अरे प्रॉब्लेम तर इथेच आहे, ह्यांनीच स्वतःला बदलायला पूर्ण नकार दिलाय, स्वतःला असं ठाम जखडून ठेवलंय जुन्या गोष्टींमध्ये आणि त्यामुळे हा एकाकीपणा पदरी पडलाय. फक्त प्रेमाचे चार शब्द जरी बोलायला लागले ना तरी हा एकाकीपणा कधीच दूर होईल.